श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 10 मार्च रविवार. आज रविवार आहे, अमावस्या आहे. याचा संयोग जाणून आपण सूर्यदेवांना मजबूत करण्यासाठी एक उपाय करणार आहे. हा उपाय संख्याशास्त्र आणि अंकशास्त्राशी निगडीत आहे. अंकशास्त्रातला हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवशी करताय तर बघा, तुमची अडलेली नडलेली जी पण कामं असतील ती कामं बनायला सुरुवात होईल. पैसा तुमच्याकडे एवढा येईल की तुम्हाला समजणार नाहीये पैसा येतोय कुठून. आणि तुमची जी कामं बनत नव्हती, स्थगित झाली होती, स्टॉप झाली होती, स्टे बसला होता कामांना, ती कामं अगदी सुरळीत चालायला लागतील. नोकऱ्या लागत नव्हत्या, नोकऱ्याही मिळतील. घरात निगेटिव्हिटी असेल तीही अगदी निघून जाईल. आणि सूर्याप्रमाणे तो जातक, तो मनुष्य उपाय करणारा अगदी समाजामध्ये चमकून दिसेल. तर मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचे, मनामध्ये किंतु परंतु न आणता हा उपाय आजच्या दिवशी करून पहा. सूर्यास्ताच्या आधीपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला लाभ भेटल्याशिवाय राहणार नाहीये. नवीन कुणी असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. आता उपाय करताना आपल्याला एक काम करायचंय, एक कोरा पेपर घ्यायचा आहे, कागद घ्यायचा आहे आणि एक लाल कलरचा पेन घ्यायचा आहे. पेन घेतल्यानंतर तुम्हाला त्या कागदावर 111 हा नंबर लिहायचा आहे. एंजल नंबर म्हटला तरी चालेल. एक हा अंक सूर्यदेवांचा आहे. आता 111 हा नंबर आपण त्या कागदावर लिहिला, कारण आज 10 तारीख पण आहे. एक अंक येतोय मूलांक. ज्या लोकांची जन्मदिनांक 1 आहे, 19 आहे, 28 आहे, त्यांचा मूल्यांक 1 असतो. मूल्यांक 1 येतोय त्यांच्यासाठी हा डबल बेनिफिट देणारा उपाय आहे. तर आता कागद घेतलेला आहे, पेन घेतलेला आहे, 111 त्याच्यावर लिहिलेला आहे. तर त्याच्या बाजूला तुम्हाला एक काम करायचंय, उजव्या साईडला आणि डाव्या साईडला हळदीने एक स्वस्तिक बनवायचंय. स्वस्तिक बनवल्यानंतर त्या अंकाच्या खालच्या साईडला ओम सूर्याय नमः हा मंत्र लिहायचा आहे. तुम्हाला दिवसभर जेवढ्या वेळेस चान्स करता येईल तेवढ्या वेळेस तुम्हाला 111 111 म्हणायचंय किंवा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः म्हणायचंय. असं करण्याने तुमचा सूर्य तुमच्यावर प्रसन्न होईल, सूर्य मजबूत होईल आणि सूर्य सर्व प्रकारचं भौतिक सुख तुम्हाला प्राप्त करून देईल. आता तुम्ही मंत्र लिहिला, त्याच्यानंतर तो कागद घ्यायचा. कागद घेतल्यानंतर तुमचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या मागच्या साईडला तुम्हाला चिपकून टाकायचा. चिटकवल्यानंतर तो कागद सूर्यास्तापर्यंत तुम्हाला ठेवायचा आणि सूर्यास्त होण्यापूर्वी तो कागद काढायचा आणि तुमच्या पर्समध्ये ठेवायचा. बघा, तुम्हाला याचे बेनिफिट भेटल्याशिवाय राहणार नाहीये.